NASA व दिल्ली दौऱ्यावरून परतलेल्या विद्यार्थ्यांचे भव्य स्वागत. शेलारमेमाणवाडी, तालुका दौंड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेलारमेमाणवाडी येथील विद्यार्थिनी स्पृहा अमर खेडेकर हिची अमेरिका येथील NASA अभ्यास दौऱ्यासाठी तर आर्यन अमोल कोंडे यांची दिल्ली राष्ट्रपती भवन दौऱ्यासाठी निवड झाली होती. या दोन्ही विद्यार्थ्यांना शिक्षक अमर खेडेकर व धनश्री पासलकर यांचं मार्गदर्शन लाभलंय. स्पृहानं अमेरिकेतील NASA Center, Kennedy Space Center, Disneyland, White House, Stanford University, Apple व गुगलचे कार्यालय यांना भेट दिली आहे. तर आर्यननं दिल्लीतील संसद भवन, राष्ट्रपती भवन, इंडिया गेट यांसह अन्य ठिकाणांना भेट दिली आहे. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या वतीनं फुलांच्या रांगोळी व अंथरूण घालून भव्य स्वागत करण्यात आले. तसेच आयुका मुलाखतीसाठी निवड झालेल्या हर्षद कोंडे व दिव्या ससाने यांनाही शुभेच्छा देण्यात आल्या. या उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांनी पुणे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांचे आभार मानले व अशा उपक्रमाचा पुढेही विस्तार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
मी इयत्ता सातवीत शिकते. तर सर्वात आधी मी आपले पुणे जिल्हा परिषदेचे CEO माननीय श्री गजानन पाटील साहेब, आपले शिक्षणाधिकारी माननीय श्री संजय नायकडे साहेब व आपले कमिशनर ह्यांचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला ही संधी दिली. ही खूपच हे जे 15 दिवस होते ते आमच्या आयुष्यातले सुवर्ण 15 दिवस होते आणि ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. विमानाचा जो प्रवास होता तो खरंच म्हणजे अनफॉरगेटेबल होता की एवढा आम्ही 19 तास प्रवास केला आणि जी आमची फ्लाईट होती ती 4 वाजता होती पहाटेच्या इतिहाद एअरवेजनी. तो मध्ये एक अबुधाबीला हॉल्ट होता. अबुधाबीचं एअरपोर्टसुद्धा खरंच खूप सुंदर होतं, खूप मोठं होतं आणि तिथं जे सगळे कामं चालतात ते खरंच खूप सिस्टमॅटिक असतात, म्हणजे चेक इन किंवा इमिग्रेशन. तर हे सगळं आम्हाला खूप नवीन वाटलं की एवढी सिक्युरिटी. मग विमानात बोर्डिंग वगैरे झाल्यावर आमचा 24 तासाचा प्रवास होता जो खरंच खूप म्हणजे दमवणारा होता. तर आम्ही एअरपोर्टला जेव्हा उतरलो वॉशिंग्टन DCच्या, वातावरण खूपच प्रसन्न होता, एकदम थंड होतं आणि तिथं ऑटम सीझन चालू होता म्हणून झाडांचे रंग वगैरे खूप वेगवेगळे होते. रस्ते एकदम स्वच्छ होते, अजिबात कचरा नव्हता. सगळे तिथले लोक इतके शिस्तप्रिय होते, अजिबात हॉर्न नाही किंवा ट्रॅफिक नव्हतं. तर आम्हाला ते बघून खूपच वेगळं वाटलं की हे सगळं जर आपल्या भारतात झालं तर आपला देश पण किती प्रसन्न वाटेल तिथं यायला सगळ्यांना, म्हणजे इथं फिरण्यासाठी. तर आमचं जे हॉटेल होतं ते हयात प्लेस नावाचं होतं. ते खूप मोठं होतं, 5 स्टार हॉटेल होतं. तर ह्याचा आधी आम्हाला कधीच अनुभव आला नव्हता की 5 स्टार हॉटेलमध्ये राहायचं वगैरे. तर ते आम्हाला अजून खूप म्हणजे वेगळं वाटलं, खूप छान एक्सपिरियन्स होता. तर पहिल्या दिवशी 17 तारखेला आम्ही बुधवार हेझी Air and Space National म्युझियमला गेलो होतो, जिथं वर्ल्ड वॉर 1-2मध्ये वापरलेले जे विमान होते ते तिथं ठेवले गेले. आणि एक सगळ्यात ऐतिहासिक विमान जे आहे, ज्यांनी हिरोशिमावर न्यूक्लिअर बॉम्ब अटॅक केला होता, ते सुद्धा तिथं ठेवलेलं आहे. परत एक लॉकहीड मार्टिनचं ब्लॅकबर्ड नावाचं विमान आहे, ते तिथं ठेवले, जे ध्वनीच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.